शेवटच्या सोमवारी अखंडपणे बरसणाऱ्या वरुणराजाच्या साक्षीनं सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा जय जयकार करत अमाप उत्साहात भक्तगणांनी दर्शन घेतलं.
पवित्र अशा श्रावण महिन्याला यंदाच्या वर्षी सोमवार दिनांक 5 ऑगस्टपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सोमवारी श्रावण महिन्याला प्रारंभ होण्याचा अलौकिक असा योग यंदा अनेक वर्षांनी आला. त्यामुळं भक्तगणांमध्ये अमाप उत्साह दिसून आला. प्रतिवर्षी पवित्र अशा श्रावण महिन्यात सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी होते. यंदाच्या वर्षीही श्रावण महिन्यात महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील हजारो भक्तगणांनी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आवर्जून उपस्थिती लावली. श्रावण मासातील प्रत्येक सोमवारी तर जणू भक्तिसागराला उधाणच येत होतं. दरम्यान यंदा 2 सप्टेंबर रोजी श्रावण मासातील शेवटचा म्हणजे 5वा सोमवार होता. यासाठी भर पावसातही भक्तगणांनी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. रविवारी दिवसभर सुरू राहिलेली पावसाची सततधार ही सोमवारी देखील सुरूच होती. मात्र याची पर्वा न करता पहाटेपासूनच भक्तगणांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. अखंडपणे बरसणाऱ्या वरुणराजाच्या साक्षीनं सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा जय जयकार करत अमाप उत्साहात भक्तगणांनी दर्शन घेतलं. अत्यंत भक्तिभावानं श्री सिद्धरामेश्वरांसमोर नतमस्तक होऊन भक्तगण विलक्षण अशा समाधानाची, आनंदाची जणू प्रचितीच घेत होते. भर पावसातही दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तगणांची रांग दिसून आली. मंदिरात पहाटेपासूनच धार्मिक विधींना सुरुवात झाली होती. प्रत्येक सोमवारप्रमाणे शेवटच्या श्रावणी सोमवारनिमित्तही शिवयोग समाधीला रंगीबेरंगी वैविध्यपूर्ण फुलांनी नयनरम्य अशी सजावट करण्यात आली होती. चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती प्रत्येक भक्त या निमित्तानं घेत होता. ही सजावट सर्वांचंच लक्ष वेधून घेणारी आणि मन अधिक प्रसन्न करणारी होती. अखंड कोसळणाऱ्या पावसाच्या सरींमध्ये शिवयोग समाधीची ही सजावट भक्तगणांच्या मनाचा ठाव घेणारी ठरली. दरम्यान सभामंडपात वर्षा वाले यांनी साकारलेली रंगावली तर प्रत्येकाचं लक्ष वेधणारी होती. प्रत्येक भक्तगण ही अनोखी रंगावली पाहताना स्वतःला जणू हरवून जात होता. मानाचे नंदीध्वज, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची पालखी, नंदीध्वजधारक आदींचा या रंगावलीत समावेश होता. शिवमूठ सातू ही अत्यंत सुंदर, सुरेख, तितकीच भव्य दिव्य आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी ही रंगावली भक्तगणांची मोठी दाद मिळवणारी ठरली.
दरम्यान पावसानं थोडीफार उघडीप दिल्यानंतर भक्तगणांनी मंदिर परिसर जणू फुलून गेला होता. संपूर्ण श्रावण मासानिमित्त भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं तसंच पोलीस प्रशासनाच्या वतीनं विशेष दक्षता घेण्यात आली होती. बालगोपाळ, अबालवृद्ध, महिला, पुरुष अशा तमाम भक्तगणांनी संपूर्ण श्रावण मासात शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा जय जयकार करत मनोभावे दर्शन घेतलं. भक्तिरूपी अथांग सागरच मंदिरात या निमित्तानं उसळला होता. भक्तीच्या विलक्षण अशा शक्तीची अनुभूती या पवित्र अशा श्रावण मासानिमित्त प्रत्येकानंच घेतली. ओम नमः शिवाय आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जयचा जयघोष हा वातावरण अधिकच मंगलमय करणारा ठरला.